ऑगस्ट आणि सप्टेंबरचं नुकसान भरपाई ही अनेक बी आम्हाला भेटलेली नाही. एकही रुपया दिवाळीच्या आधी भेटणार म्हणत होते, ते भेटली नाही. आणि त्याच्यात
तलाठी साहेबाला आणून पंचनामा केला होता, त्याचा आजपर्यंत आम्हाला एकही रुपया मिळालेला नाही. आणि आता तर आमच्यावर ढिगर जी गंज लावली होती ती पूर्ण वाहून गेलेली असल्यामुळं आम्हाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे.
लातूर जिल्ह्यातील रेणापूरमध्ये 190 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि त्याच नोंदी पुराने हाहाकार माजवला आहे आणि नदीकाठचे जे सोयाबीनचे ढीग असतील, पीक असेल, नष्ट झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. आपल्याबरोबर शेतकरी आहेत, काय सांगाल, तुमची सोयाबीन किती वाहून गेली आहे आणि काय प्रतिक्रिया आहे?
माझं नाव इंद्रजित भास्कर आकनगिरे आहे. मी भंडरवाडी येथील शेतकरी आहे. माझं 4 एकरचा ढीग ह्या पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. रात्री अचानकच ढगफुटी झाल्यासारखा पाऊस झाला. 109 मिलीमीटर मंडळात आमच्या नोंद झालेली आहे पावसाची. आणि वरी रेणामधील प्रकल्प हा मध्यम प्रकल्प आहे, त्याचे ओव्हरफुल झाल्यामुळे 4 गेट रात्री 2 वाजता 40 सेंटीमीटरने उघडण्यात आले. त्या पाण्यामुळे शेतामध्ये मोठ्या प्रमाणात घुसल्यामुळे शेतीचे इतकं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्याबरोबर माझा ढीग ह्या त्या पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. त्याच्यामुळे माझं जी काय रोजगार, जे माझा काय जीव होता पोट निवार त्याच्यावर, तो सगळा त्याच्यात वाहून गेलेला आहे. आमच्यापाशी आता काय करावं ही सुद्धा आम्हाला सूचना गेली, तरी आता आम्ही काय करावं आणि काय नाही ही सगळं सुचलं नसल्यामुळे आम्ही तलाठी साहेबांना सकाळी कॉल केला की आमचं नुकसान झालेलं आहे, आमचे ढिगं वाहून गेलेत. तलाठी साहेब तिथं आले, त्यांनी पंचनामा केला आहे. आता शासन काय मदत देत आहे ही आम्हाला अनेक बी त्यांच्याकडं आशा आहे, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबरचं नुकसान भरपाई ही अनेक बी आम्हाला भेटलेली नाही. एकही रुपया दिवाळीच्या आधी भेटणार म्हणत होते, ते भेटली नाही आणि त्याच्यातून आता ही नुकसान झालेली आहे. त्याच्यामुळे आता आमच्यावर उपासमारीची तर वेळ आलेलीच आहे. आणि आम्ही रब्बीचं ही काढणी झाल्यास रब्बीचं सुद्धा आम्ही पेरणी केली ती राजमा 2 बॅग राजमा पेरली होती, ती पण ह्याच्यात नुकसान होऊन गेलेलं आहे, माती वाहून गेलेली आहे, राजमा बी वाहून गेलेला आहे. तरी आता आम्ही काय करावं ही आम्हाला सुद्धा सूचना आहे. आणि आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही सर, कारण पहिल्यांदा हे असा घात आणि हे दुसरा घात आहे. आता रुपया सुद्धा आमच्यापाशी नाही, डबल पेरणी करायची का शेत नीट करायचं का काय करायचं हे सुद्धा आम्हाला आता सूचना गेले. तरी मायबाप सरकार काय करण ह्याच्याकडेच आमचं लक्ष आहे. आता ती योग्य ती काय कारवाई होईल, काय ह्याच्या पंचनाम्याचे काय भेटतील त्याच्याकडेच आमचं लक्ष राहील. बरं, आमच्याकडं आता आज सध्या उपासमारीची वेळ आहे ही 100% खरं आहे.
2 एकर राजमाला किती खर्च आला होता?
एक 40,000च्या आसपास खर्च आलता, कारण रोटर, पाळी आणि त्यानंतर पेरणी हा ट्रॅक्टरचा खर्च झाला आणि खात बी आणि आपली मजुरी ही 40,000च्या आसपास खर्च आलेला आहे.
आपल्याबरोबर अजून काही शेतकरी आहेत. काय सांगाल काका, काय नाव आहे तुमचं आणि किती पीक वाहून गेले?
माझं नाव नितीन बरुळे, मी भंडारवाडी येथील रहिवासी असून आमची पूर्ण जमीन ही नदीकाठी आहे आणि आमच्यावर रेणा मध्यम प्रकल्प आहे आणि काल रात्री अतिवृष्टी झाल्यामुळं रेणा मध्यम प्रकल्पाचे चारही दरवाजे उघडले 40 सेंटीमीटरने, त्याच्यामुळं पूर्ण पाणी हे आमच्या शिवारात घुसलं आणि त्या पाण्याने आमचे जो आमचं 8 एकरमध्ये सोयाबीन होतं, सोयाबीनचा ढीग लावलेली होती, ते पूर्ण पाण्यामध्ये वाहून इथं घनसरगावच्या बॅरेजला येऊन मिळाली अशी माहिती समजली. आम्ही या पहिलं बी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाणी सोयाबीनमध्ये गेले असल्यामुळे तलाठी साहेबाला आणून पंचनामा केला होता, त्याचा आजपर्यंत आम्हाला एकही रुपया मिळालेला नाही. आणि आता तर आमच्यावर ढिगर जी गंज लावली होती ती पूर्ण वाहून गेलेली असल्यामुळं आम्हाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि तसेच आम्ही 4 दिवसापूर्वी रब्बीची पेरणी केली होती, हरभरा हे पीक आम्ही पेरलं होतं, ते हरभरा आणि माती पूर्ण वाहून गेल्यामुळं आज आमच्यावर अशी वेळ आलेली आहे की ते रान नीट करावं की पेरावं, तर पेरावं कसं, कशानं पेरणार आहेत आम्ही, आमच्यापाशी पैसेच उरलेले नाहीत. पूर्ण सोयाबीन वाहून गेलं, त्या सोयाबीनमधून 4 पैसे येतील म्हणलं ते सोयाबीनच राहिलं नाही, तर आम्ही जगायचं कसं आता, ते रान नीट करायचं कशानं, अशी वेळ आमच्यावर आलेली आहे.
तर आपल्याकडे प्रशासकीय अधिकारी आहेत, काय सांगाल, पंचनामे करत आहात, कशा प्रकारचे पंचनामे करत आहेत?
सर, काल खूपच अतिवृष्टी झाल्यामुळे आमचा या पानगाव मंडळामध्ये जवळपास 109 मिमी पाऊस झाला. मी पात्रवाडी तलाठी, माझ्या सज्जा अंतर्गत 4 गावं येतात, पात्रवाडी, भंडारवाडी, सुकारवाडी आणि गोविंदनगर. आणि भंडारवाडीला गावाला लागूनच रेणा मध्यम प्रकल्प आहे. वरून मुसळधार पाऊस आणि रेणा मध्यम प्रकल्पाचे 4 दरवाजे उघडल्यामुळं जवळपास 100 ते 150 हेक्टरवर पूर्णपणे पाणी साचून त्या ठिकाणी जे सोयाबीनच्या ढीग किंवा आपण गंजी जे म्हणतो ते गंज्या लावलेल्या होत्या, त्या जसंच्या तशा आणखी पूर्ण पाण्यात आहेत. आणि जवळपास 5 ते 6 शेतकऱ्यांच्या जे गंज्या आहेत म्हणजे ढीग आहेत, सोयाबीनचे ढीग, ते पूर्ण वाहून गेलेले आहेत आणि ते ढीग घनसरगावच्या बॅरेजला येऊन अडकलेले आहेत. आज रोजी आतापर्यंत सकाळी मला शेतकऱ्यांचेही फोन आले. फोन आल्याबरोबर मी लगेच आमचे रेणापूर तहसीलदार साहेब प्रशांतजी थोरात सर यांच्या आदेशानुसार मी तात्काळ जाऊन तिथं पंचनाम्याला सुरुवात केली. जवळपास 40-45 लोकांचे पंचनामे आतापर्यंत केलेले आहेत आणि पुढेही आणखी पंचनामे करण्याचे काम चालूच आहे.
एकंदरीत पाहिला गेलं तर शेतकऱ्याची दिवाळी मागल्या महापुराने कशीबशी शेतकऱ्यांनी दिवाळी केली आणि त्यानंतर शेतकऱ्यावर अजून एक संकट उभा टाकल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लातूरून Manik Munde, story.com.